Audio Jungle.
नमस्कार, KHONDE NEWSमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सिद्धार्थ महाविद्यालयात रमाबाई आंबेडकर यांची एकशे सत्तावीसवी जयंती वक्तृत्व स्पर्धेद्वारे संपन्न झाली. सिद्धार्थ वाणिज्य व अर्थशास्त्र विद्या महाविद्यालय महिला विकास कक्षाच्या पुढाकाराने मातोश्री रमाबाई आंबेडकर यांची एकशे सत्तावीसवी जयंती यावर्षी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करून शुक्रवार दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोजी महाविद्यालयाच्या सभागृहात साजरी करण्यात आली. या स्पर्धेसाठी जाणीवपूर्वक त्यागमूर्ती रमाई, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांचा त्याग व संघर्षमय जीवन कार्य असे तीन विषय सहभागी विद्यार्थ्यांना देण्यात आले, जेणेकरून त्यांनी वरील विषयांवर अभ्यासपूर्ण मते आत्मविश्वासाने मांडावीत व उपस्थित विद्यार्थी, शिक्षक, श्रोत्यांपर्यंत माहिती पोहोचवावी. सकाळी ठीक अकरा वाजता उपप्राचार्य डॉक्टर समीर ठाकूर यांच्या हस्ते व डॉक्टर शशिकांत मुंडे व डॉक्टर सुनील गायकवाड व डॉक्टर भावना राठोड यांच्या उपस्थितीत रमा रमाई व बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून प्रथम प्र प्रथेप्रमाणे सामूहिक बुद्धवंदना केली. सर्वप्रथम अकरावीच्या विद्यार्थिनी रमाईच्या रमाईच्या जीवनावर काही सामूहिक गीते व नृत्य सादर केली व स्पर्धेला सुरुवात झाली. स्पर्धेच्या सुरुवातीला उपस्थित विद्यार्थी स्पर्धकांना स्पर्धेचे नियम वाचून दाखवले. ही स्पर्धा इंग्रजी, हिंदी आणि मराठी अशा तीन भाषांमध्ये होती. सहभागी विद्यार्थ्यांनी त्यागमूर्ती रमाई, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ यांच्या संघर्षमय जीवन कार्यावर सात मिनिटात त्यांची मते प्रभावीपणे तिन्ही भाषेत मांडली. या स्पर्धेत पारितोषिक अकरावीच्या कुमारी यास्मिन मोरब या विद्यार्थिनीने पटकावले. तिला एक भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात करण्यात गौरवण्यात आले. द्वितीय पारितोषिक एस वाय बीकॉमच्या कुमारी नाज रायनी या विद्यार्थिनीने जिंकले. तिला देखील एक भेटवस्तू आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. तृतीय क्रमांकाचे पारितोषिक अकरावीच्या कुमारी तनस्वी यादवला मिळाले. तिलाही एक भेटवस्तू व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. पारितोषिक विजेत्या सर्व स्पर्धकांना इंग्रजी भाषेत त्यांचे वक्तृत्व उत्तमरित्या सादर केले. स्पर्धेदरम्यान ज्युनियर कॉलेजच्या उपप्राचार्य प्राध्यापक उमाजी जाधव, डॉक्टर भावना राठोड व प्राध्यापक निर्मला कांबळे सोनवणे यांनी देखील रमाई जिजाऊ आणि सावित्रीमाईंच्या अतुलनीय सामाजिक कार्याबद्दल त्यांचे मनोगत थोडक्यात व्यक्त केले. या स्पर्धेसाठी ज्युरी म्हणून उपप्राचार्य डॉक्टर समीर ठाकूर, डॉक्टर विष्णू भंडारे व डॉक्टर सुनील गायकवाड यांनी कामे पाहिले. महिला विकास कक्षाचा प्रमुख व प्राध्यापक राधा कानकामल्ला यांच्या नेतृत्वाखाली प्राध्यापक कुंबळे कांदन, दीपक पगारे, रुबी मारिया, अलिना उस्मानी, कौसर चव्हाण, सुनैना नंदेश्वर, पूनम देवरे, झिनत खान इत्यादी सर्व प्राध्यापकांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मनापासून भरपूर परिश्रम घेतले. तसेच ज्युनियर कॉलेजच्या सर्व महिला प्राध्यापिका व उपप्राचार्य सहभागी झाले होते.